राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कोणाचं हे लढाई निवडणूक विभागात सुरू होती. सुनावणीनंतर निवडणूक विभागाने त्यांचा निकाल राखून ठेवला होता. दरम्यान आज निवडणूक विभागाने त्यांचा निर्णय दिला असून राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह Ajit Pawar गटाला दिला आहे. Ajit पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा निर्णय आज सहा फेब्रुवारी निवडणूक आयोगाने दिला आहे. आगामी राज्यसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने Sharad Pawar गटाला नवीन नाव आणि चिन्ह देण्यासाठी विशेष सवलत प्रदान केली आहे. अजित पवारांना माझं आव्हान आहे की काढा नवीन पक्ष आणि लढा निवडणूक, बघा काय होतं. आमचं चिन्ह काढून घेतलं असलं तरी काही फरक पडत नाही, कारण आमचं चिन्हच Sharad Pawar आहेत. फक्त वाईट एवढंच वाटतंय की शरद पवारांनी ज्यांना मोठं केलं ते आज त्यांना दाबून पाहत आहेत, अशी प्रतिक्रिया Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या संपूर्ण गोष्टीवर दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या हातून देखील शिवसेना अशाच प्रकारे गेली होती. तर भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत जुळणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे त्याचा पक्ष आणि चिन्ह हे येत आहे. त्यामुळे कुठेतरी निवडणूक आयोग हे भारतीय जनता पार्टी सोबत मिळालेले आहे का असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित राहिलेला आहे. यापूर्वी शिंदे गटाला शिवसेना मिळाली आणि आता अजित पवारांकडे एनसीपी आल्यानंतर हे पुन्हा एकदा हे प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी काळामध्ये Sharad Pawar त्यांचा कोणता पक्ष नवीन स्थापन करतात आणि निशाणी काय ठेवतात हा एक मोठा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. तसंच ते पाहण्यासारखं असेल.